अ, मी उमेश कोळी. आज अ, मी इथे रामेश्वर कोऑपरेटिव्ह माध्यमातून इथे आलेलो आहे. आपण पोल लावण्याचं काम हाती घेतलेलं होतं, तर हे आपले दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना हे काम देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आपण अ, त्या अ, खड्डे त्या लोकांनी अ, खड्ड्याचं काम पूर्ण झालेलं आहे, तर पोलची ऑर्डर दिलेली आहे. तर पोल आल्याच्या नंतर ते अ, अध्यक्ष अ, सुनील हो- होर्णेकर यांना कळवतील आणि त्याप्रमाणे पोल आल्याच्या नंतर आम्ही अ, प- प्रत्यक्ष इथे येऊन पोल अ, लावण्याचं काम अ, बघणार आहोत आपण. तर मी अ, रुचित ठाकूर आणि सत्याग्रह या यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे अ, पोल आल्याच्या नंतर आम्ही इथे प्रत्यक्ष येऊन येऊन ते काम बघणार आहे. तर मी आता रुची रुचित ठाकूर यांच्याकडे अ, माईक देत आहे, तर ते कामाबद्दल सविस्तर माहिती देतील.
माहिती.
आता आमचा आम्ही लेबर घेऊन खड्डे सर्व मारलेले आहेत. जवळजवळ अडीच फूट खड्डे करायचे आहेत. आता जेव्हा आम्ही पोल आणू तेव्हा अजून याच्यात माती खाली पडते, त्याच्यामुळं आम्ही अर्धा फूट खड्डे नंतरच्या वेळी मारू. आणि जेव्हा पोलची ऑर्डर दिलेली आहेत ते आता पोल दोन दिवसात येणार आहेत. ते पोल आले का आम्ही लेबर घेऊन सर्व माल मटेरियल टाकून सिमेंट, रेती, खडी सर्व टाकून पोल आम्ही आता लावायला घेणार आहोत. संडे किंवा मंडेपासून जेव्हा लावू तेव्हा आम्ही हर्णेकर सा साहेबांना बोलवू इकडे, का तुम्ही सविस्तर प्रत्यक्ष भेट द्या, इथे काम चालू असताना.
बोलू. आम्ही कॉन्ट्रॅक्टर, आता आम्ही पोलची ऑर्डर दिलेली आहे. जसे पोलची ऑर्डर येईल तसे आम्ही सुनील उर्णेकर सरांना आम्ही कळवण्यात देऊ.
हां, स्टार्ट.
आज का विंधणे येथे आपण आपण आपल्या साईटवरती आलेलो आहोत आणि आज उमेश कोळी आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर रुचित आणि सत्या जे आहेत, आज या आपल्या प्रत्येक साईटवरती आपल्याला सगळे जे काही त्यांनी अ, खड्डे मारलेले आहेत अडीच अडीच फुटाचे, ते आपण आज तुम्हाला दाखवणार आहोत.
ते दिसत पण नाही रे. या बघ इकडे.
जरा आताच सांगते म्हणजे बांधावर लोटांगण.
हां,
बांधावर लोटायला नको ना कोणाला. बघितला बघितला. हा किती ते किती फुटाची टेप आहे?
सतरा अठरा फुटावर आहे.
सतरा सतरा अठरा फुटावर आहेत खड्डे टोटल. जाऊन द्या, ते दिसलं ना, कालू जाते ना.
आता आपण जे बोगदे मारलेले खो होलवरती अडीच फुटापर्यंत हे आपला कॉर्नर आहे, त्या कॉर्नरपासून ते ह्या कॉर्नरपर्यंत असे खोदकाम केलेले आहे. आणि ही जी सीमा आहे ही सर्व सीमेवरती आपण एकशे तीस पोल लावणार आहोत.
हाय तीच लेवल आहे समज ती बांधावरचीच.
त्याच लेवलमध्ये इथे एक बोगदा खोदलेला आहे. असे एकूण टोटल एकशे तीस खड्डे खोदण्यात आलेले आहेत. असे आता काठीने आपले सभासद आपल्या काठीने ते किती खोदकाम केलेलं आहे ते दाखवत आहे. काठीची मेजरमेंट घेतलेली आहे, ती तुम्हाला प्रत्यक्षरित्या दाखवत आहेत मोजून.
माती थोडी पडलेली आहे.
हे बघा, दोन फुट.
माती थोडी खड्ड्यात पडली ती काढली जाईल. जवळजवळ
दोन अडीच फूट पर्यंत करू, नंतर ते पोल लावताना आणखी थोडंसं.
पोल लावताना आम्ही अजून अर्धा फूट त्यांच्या हाती पारे देऊन खोदायला सांगू.
नॉर्मल करू. केले.
चालू
हां बोला.
आपण आज खड्ड्याची पाहणी केली. आज रुचित आणि सत्या यांनी जे काम त्यांच्या कामगाराकडून करून घेतलेले आहेत, फार चांगलं काम केलेलं आहे आणि आपण त्यांना पुढेही ते काम देणार आहोत. आता ते जेव्हा ऑर्डर दिलेली आहे, जेव्हा काम येतील तेव्हा ते आपल्याला कळवतील आणि त्यांच्याप्रमाणे ते काम करतील. त्या आणि आज सत्या आणि हे ह्यांना रुचित यांना आपण कॉन्ट्रॅक्ट का दिलं तर आपली मराठी पोरं आहेत आणि गावातली पोरं आहेत, त्यांना रोजगार मिळावा, आमचं काम व्हावं, आमच्याकडून त्यांना सहकार्य करावं, त्यांचं त्यांचं सहकार्य मिळावं यासाठी आपण त्यांना काम दिलेलं आहे आणि ते चांगले आणि उत्तम प्रकारे काम करत आहेत आणि त्यांनी पुढेही असंच करत राहावं. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.